नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. शेवभाजी ही वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या ठिकाणी बनवली जाते, जसे खानदेशी शेवभाजी, काळ्या मसाल्याची शेवभाजी, रेग्युलर शेवभाजी. आमच्याकडे म्हणजेच नाशिकमध्ये काही ढाब्यांवरती दूध शेवभाजी ही फेमस आहे. तर अशी दूध शेवभाजी आज आपण बनवणार आहोत. अगदी कुठेही दूध फाटणार नाही, फसणार नाही, अशा पद्धतीची दूध शेवभाजी तुम्ही नक्की बनवून बघा, ठराविक टिप्स आणि ट्रिक्स. चला तर मग सुरुवात करूया दूध शेवभाजी बनवायला. दूध शेवभाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. 4 काळी मिरी, 3 लवंग, 1 तेजपत्ता, 2 हिरवी वेलची ती अशी तोडून घेतलेली आहे आणि 1 दालचिनी. तर आता खडे मसाले टाकून घेऊया. 1 चमच जिरं टाकून घ्यायचे. जिरं चांगलं फुलल्यानंतर त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे इथे मी किसून घेतलेले, ग्रेट करून घेतलेले, हवं तर तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. रेसिपीमध्ये कांदा आपल्याला व्यवस्थितच परतवून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता इथे आपल्याला टाकून घ्यायचे आले आणि लसूण एकत्रच क्रश केलेले आहे. 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले एकत्रच क्रश करून घेतलेले ते टाकून द्यायचे. जर तुम्हाला आले लसूण यामध्ये नको असेल तर स्किप करू शकता.
आले लसूण व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे हिंग. हिंग टाकून झाल्यानंतर अर्धा चमच हळद पावडर टाकून घ्यायची आहे, 1 चमच धने पावडर आणि 2 चमच लाल मिरची पावडर ती टाकून घ्यायची आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकायचे 2 मीडियम साईजच्या टमाटरची प्युरी, टोमॅटोची प्युरी ती टाकून घ्यायची आहे. लक्षात असू द्या, टोमॅटो चांगले लाल बुंद असावे. चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेतलेले. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे दूध आपल्याला जास्त गरम पण नको आहे आणि जास्त थंड पण नको आहे. तर आता आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचे. दूध मात्र ताजे वापरायचे. आता दूध टाकून घेणार आहोत आपण. सर्व मसाल्यांना व्यवस्थित परतवून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि व्यवस्थित असं स्टर करत राहायचं. उकळी येईपर्यंत आपल्याला असं स्टर करायचंय. यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण दूध ओततो तेव्हा गॅसचा फ्लेम लो करायचा आहे, म्हणजेच आपल्याला हे सर्व लो फ्लेमवरतीच करायचं आहे, म्हणजे दूध फाटणार नाही. माझ्या हिंदी चॅनलवरती दूध शेवभाजी आहे, तर अनेक कमेंट आलेले आहे मला, दीदी दूध फाटतं, मॅडम दूध फाटतं, आमचं शेवभाजीचं नुकसान झालं. तर ह्या काही महत्त्वाच्या टिप्स आहे, त्यामुळे कुठेही अडचण येत नाही. दूध ताजे असावे आणि लो फ्लेमवरतीच दूध टाकावे. हे बघा, आता इथे उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे गरम मसाला आणि कसुरी मेथी. तर गरम मसाला टाकून घेऊया आणि कसुरी मेथी मी अगोदरच क्रश करून ठेवलेली आहे, ती टाकून घेऊया. ह्या रेसिपीमध्ये कसुरी मेथी महत्त्वाची आहे, त्याने चव खूप छान येते, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कलर तर तुम्ही येथे बघू शकता. असंच 5 मिनिटे आपल्याला हे उकळवून घ्यायचे. वाव, खूपच छान दिसते.
मी येथे 2 ग्लास गाईचं दूध टाकलेलं आहे. गाईचं दूध तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी त्यानुसार वापरू शकता किंवा थोडं वरनं गरम पाणी देखील टाकू शकता, परंतु आपण दूध शेवभाजी बनवतोय मग दूधच घ्या. मी येथे ताजे गाईचे दूध वापरलेले आहे, म्हणजे ते अगोदर उकळवून घेतलेलं होतं, नंतर कोमट झाल्यावर टाकलंय. तुमच्या लक्षात आलेच असेल की मी अजून मीठ टाकलेलं नाहीये. मीठ आपल्याला सर्वात शेवटी टाकायचे, जेव्हा आपल्याला भाजी सर्व करायची आहे तेव्हाच आपल्याला शेव आणि मीठ टाकून घ्यायचे. हे बघा किती छान दिसतो कलर, कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता, जबरदस्त. आता यामध्ये शेव टाकून घ्यायची आपल्याला, पण लक्षात असू द्या जेव्हा भाजी सर्व करायची आहे तेव्हाच शेव टाका, नाहीतर भाजी पूर्ण घट्ट होऊन जाईल. तर शेव मार्केटमध्ये या पद्धतीची दूध शेवभाजी बनवण्यासाठी मिळते, तीच घ्या, आपल्याला तिखट शेव येथे घ्यायची नाही. तर आता आपण अगोदर मीठ टाकून घेत आहोत, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तसेच आता शेव टाकून घ्यायची. शेव आपल्याला कन्सिस्टन्सी बघून टाकायची आणि आपली गरमागरम शेवभाजी तयार आहे. तुम्ही येथे कलर बघू शकता. गॅसची फ्लेम करूया ऑफ. जबरदस्त कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकता. शेवभाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या पद्धतीची शेवभाजी नक्की ट्राय करा, खूपच छान होते. आपल्याला ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जायची गरज पडत नाही आणि कमी साहित्यात आणि कमी वेळात होते. अगदी घरच्याच साहित्यामध्ये ही शेवभाजी तयार होते. आपली गरमागरम दूध शेवभाजी तर तयार आहे. ती तुम्ही चपाती, पोळी किंवा रोटीसोबत खाऊ शकता. तसेच तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.